ज्येष्ठा गौरी हा सण 3 दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी गौरींचं आगमन म्हणजे गौरींचं आवाहन, दुसऱ्या दिवशी महापूजा, महानैवेद्य, महाआरती आणि तिसऱ्या दिवशी गाठी पाडून रात्री मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन केलं जातं. गौरी या माहेरवाशीण म्हणून आपल्या घरी येत असतात. जेव्हा गौरी आपल्या घरी येतात तेव्हा अगदी थाटामाटामध्ये आपण त्यांचं आगमन करतो, त्यांचं स्वागत करतो. तितकाच मान सन्मान देऊन जेव्हा गौरींचं आपण विसर्जन करतो तर त्यांची बोळवण करायची असते. आणि गौरींच्या बोळवणमध्ये किंवा त्यांच्या मान सन्मानामध्ये सर्वात महत्त्वाचं मानलं जातं ते म्हणजे गौरींची ओटी भरणं. गौरींची ओटी तुम्ही महापूजा, महानैवेद्य, महाआरती झाल्यानंतर सुद्धा भरू शकता किंवा तिसऱ्या दिवशी आपण जेव्हा सकाळी गाठी वगैरे पाडतो तर त्यावेळेला तुम्ही गौरींची ओटी भरली तरीसुद्धा चालते. पण गौरी विसर्जन करण्यापूर्वी गौरींची ओटी आवर्जून भरायची आहे. गौरीची ओटी भरल्याशिवाय गौरीची बोळवण जी आहे, विसर्जन जे आहे ते अपूर्ण आहे. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की महापूजा, महानैवेद्य, महाआरती झाल्यानंतर गौरींच्या हातामध्ये तांबूल म्हणजेच पानाचा विडा आपल्याला आवर्जून द्यायचा आहे. कोणत्याही देवीची पूजा तांबुलाशिवाय म्हणजे पानाच्या विड्याशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे महापूजा, महानैवेद्य, महाआरती झाल्यानंतर ज्येष्ठा आणि कनिष्ठा या दोघींच्याही उजव्या हातामध्ये आपल्याला पानाचा विडा आवर्जून द्यायचा आहे. तुमच्याकडे जर तांबूल बनवत असतील तर तांबूल बनवून समोर तुम्ही एका प्लेटमध्ये सुद्धा ठेवू शकता. पानाचा विडा जर बनवला तर काय करायचं, ज्येष्ठा आणि कनिष्ठाचा दोघींचा जो उजवा हात असतो, उजव्या हातामध्ये जे आपलं मधलं बोट असतं आणि जे आपलं रिंग फिंगर असतं त्या दोन्हींच्या बोटाच्या मध्ये तो पानाचा विडा अडकवायचा किंवा आपली तर्जनी आणि मधलं मोठं बोट असतं या दोन्हींच्या मध्ये तो पानाचा विडा आपल्याला अडकवायचा आहे. आणि हा जो पानाचा विडा आहे तो दुसऱ्या दिवशी आपल्या घरातील सवाष्णी महिलांनी किंवा आपल्या घरातील सर्वांनी थोडा थोडा त्या पानाचा तुकडा करायचा आणि सर्वांनी प्रसाद म्हणून ते पान आपल्याला खाऊन घ्यायचं आहे. पण आवर्जून तांबूल किंवा पानाचा विडा गौराईला अर्पण करायचा आहे. याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. संपूर्ण साहित्य, पानाचा विडा कसा बनवायचा अगदी प्रत्यक्षात करून दाखवलेला आहे. चॅनलवर जाऊ शकता, तो व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीलाच बघायला मिळेल. त्याप्रमाणे जरी दिवसभरामध्ये शक्य नाही झालं, जरी चुकून आज महापूजेच्या दिवशी तुम्हाला गौराईला पानाचा विडा किंवा तांबूल अर्पण करणं नाही झालं तर उद्या तुम्ही गाठी जेव्हा आपण पाडतो, सकाळचा नैवेद्य वगैरे दाखवतो, तर त्यानंतर पानाचा विडा गौराईला तुम्ही दिला तरीसुद्धा चालतं. गौराई सणाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे महापूजा, महानैवेद्य, महाआरतीनंतर आपण गौराईची ओटी भरली तर अतिशय उत्तम. पण या दिवशी जर तुम्हाला लक्षात नाही राहिलं, चुकून ओटी भरायचं विसरून गेलं तर तुम्ही तिसऱ्या दिवशी म्हणजे गौरी विसर्जनाच्या दिवशी सकाळी जेव्हा आपण गाठी पाडतो तर त्यानंतर गौराईची ओटी भरली तरीसुद्धा चालतं. गौराईची ओटी भरण्यासाठी 2 ब्लाऊज पीस घ्यायचे आहेत, एक ज्येष्ठासाठी आणि एक कनिष्ठासाठी. तुम्हाला जर हवं असेल, तुमची इच्छा असेल तर तुम्ही 2 साड्यासुद्धा घेऊ शकता, एक ज्येष्ठासाठी एक कनिष्ठासाठी. त्या साडीमध्ये जरी ब्लाऊज पीस असलं तरीसुद्धा वरून एक एक ब्लाऊज पीस त्या दोन्हीही साडीवरती आपल्याला ठेवायचं आहे. आणि नुसतं ब्लाऊज पीस जर आपण घेऊन ओटी भरणार असू तर फक्त ब्लाऊज पीस घ्यायचा आहे.
त्या साडीला, त्या ब्लाऊज पीसला सुरुवातीला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे नारळ, ज्याला श्रीफळ म्हटलं जातं. हे नारळ तुम्हाला दुसरं कोणी ओटीमध्ये दिलेलं नसावं किंवा सत्कार समारंभात तुम्हाला मिळालेलं नसावं किंवा पाणी आटलेलं कोरडं नारळ आपल्याला ओटीसाठी वापरायचं नाहीये. पाणीदार ताजं जे नारळ असतं ते आपल्याला वापरायचं आहे आणि स्वतःच्या पैशांनी ते आपल्याला विकत आणायचं आहे. तर सर्वप्रथम एक नारळ ठेवायचा आहे, त्याचा शेंडा गौरीकडे असावा याप्रमाणे. त्यानंतर मणिमंगळसूत्र घ्यायचे आहेत. मणिमंगळसूत्र तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये आता इझिली मिळून जातात, ते घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जोडवे घ्यायचे आहेत. त्यानंतर 5 का होईना आपल्याला हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही 1 डझन बांगड्या घेतल्या तर अतिशय उत्तम आहे. त्यानंतर खारीक, खोबरं, बदाम, सुपारी आणि हळकुंड घ्यायचं आहे एक एक. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ आपल्याला कोणी ओटीमध्ये दिलेले वगैरे नसावेत किंवा जे तांदूळ आपण खात नाही असे तांदूळ ओटीसाठी घ्यायचे नाही. जे तांदूळ आपण खातो, वापरतो असे चांगले तांदूळ ओटीसाठी आपल्याला घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर हळदी कुंकवाची तुम्ही पुडी घरामध्ये बनवली तरीसुद्धा चालतं, ती तुम्ही घेऊ शकता किंवा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये हळदी कुंकाचं छोटंसं पॅकेट पुडी तुम्हाला मिळते तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गजरा आपल्याला घ्यायचा आहे, एक पानाचा विडा आपल्याला घ्यायचा आहे. गजऱ्याशिवाय आणि पानाच्या विड्याशिवाय म्हणजे तांबुलाशिवाय गौरीचा मानसन्मान अपूर्ण आहे. त्याच्यामुळे ओटीमध्ये आवर्जून गजरा किंवा वेणी आणि तांबूल म्हणजेच पानाचा विडा आवर्जून ठेवायचा आहे. याचबरोबर कमीत कमी 11 रुपये का होईना दक्षिणा आपल्याला या ओटीमध्ये ठेवायची आहे. जास्तीत जास्त तुम्ही कितीही दक्षिणा ठेवू शकता. आता ओटी भरण्यासाठी हे बेसिक साहित्य आहे, पारंपरिक साहित्य एवढंच लागतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक टिकल्याचं पॉकेट यामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालतं. पण आजकाल बघा ओटी भरायचं म्हटलं की नेलपेंटची बॉटल, मेहंदीचा कोन किंवा बऱ्याचशा अशा ज्या आपण 16 शृंगार म्हणतो त्या सगळ्या वस्तू ठेवल्या जातात. तर तुमच्याकडे ते ठेवण्याची पद्धत असेल किंवा तुम्ही ठेवत असाल, तुम्हाला आवड असेल तर तुम्ही त्या वस्तू 16 शृंगाराच्या ठेवल्या तरीसुद्धा चालतात. पण बेसिक एवढ्या वस्तू ज्या आपल्या घरच्या घरी उपलब्ध होतात, अवेलेबल असतात, त्या वस्तूंनी तुम्ही गौराईची किंवा देवीची ओटी भरली, कुलदेवीची ओटी भरली तरीसुद्धा चालतं. आता हे सगळं साहित्य जे आपण घेतलेलं आहे ते एखाद्या ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. सर्वप्रथम गौराईच्या समोर आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. सुरुवातीला गौराईला हळद कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर हे जे सर्व ओटी साहित्य आहे याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आणि ही गौराईची ओटी ठेवलेलं जे ताट आहे किंवा जो ट्रे आहे तो आपण आपल्या दोन्ही हातामध्ये धरायचा आहे, आपल्या छातीच्या समोर धरायचा, गौराईकडे बघायचं, आपल्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणायचा किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र म्हणायचा आणि गौराईला प्रार्थना करायची.
हे महालक्ष्मी आई, तुझ्या आगमनाने माझ्या या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आलेलं आहे, हे कायम टिकून राहू दे. तुझ्या कृपा आशीर्वादाने मला व माझ्या परिवाराला उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य लाभू दे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही बोलायचं आहे गौराईला मनातली मनात ते सगळं बोलायचं. आणि त्यानंतर ते जे ताट आहे किंवा तो जो ट्रे आहे तो आपल्या गौराईचं जे मखर असेल, ज्या मखरामध्ये आपण गौराई स्थापन केलेले आहे त्या मखराला स्पर्श करायचा, परत ते ताट आपल्या छातीजवळ घ्यायचं, तो मंत्र बोलायचा, परत गौराईच्या मखराला किंवा तिथे समोर आतमध्ये स्पर्श करायचा, 3 वेळा असं करायचं. आणि मग चौथ्या वेळेस ओटी जी आहे ती गौराईच्या तिथे आतमध्ये आपल्याला समोर ठेवायची आहे किंवा मखराच्या बाहेर तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालतं. आपण ही ओटी जी आहे ती गौराईला आता अर्पण केलेली आहे, ती ओटी तिथेच राहू द्यायची आणि जेव्हा विसर्जन वगैरे आपण करतो त्यावेळेला ही ओटी उचलून ठेवायची. आता तुम्हाला प्रश्न पडेल की या ओटीचं, या साहित्याचं काय करायचं आहे. तर ह्या दोन्हीही ओटी जशाच तशा तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे देवीचं मंदिर असेल त्या देवीच्या मंदिरामध्ये तुम्ही अर्पण केल्या तरीसुद्धा चालेल, किंवा अशात या 5-6 महिन्यात तुम्ही जर तुमच्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जाणार असाल किंवा कोल्हापूरला जाणार असाल तर हे सगळं ओटी साहित्य जशाच तसं एखाद्या बॅगमध्ये भरून ठेवा आणि जेव्हा तुम्ही मूळ पीठावर दर्शनाला जाल तर तेव्हा ही बॅग आठवणीने सोबत घेऊन जा आणि तिथे कुलदेवीला तुम्ही हे अर्पण करू शकता. तुम्ही कुलदेवीच्या मूळ पीठावर जाण्यासाठी जेव्हा हे सगळं साहित्य काढून ठेवणार आहात त्यावेळेला यातला गजरा आणि जो पानाचा विडा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, बाकीचं साहित्य तसंच ठेवायचं. जो गजरा आहे तो तुम्ही स्वतः लावू शकता किंवा तुम्ही एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये वगैरे तो अर्पण करू शकता, किंवा तुमच्या घरामध्ये मुली असतील किंवा आजूबाजूला कोणी मुली असतील तर लक्ष्मी स्वरूप मानून त्यांना लावण्यासाठी तुम्ही देऊ शकता, त्यांच्या केसामध्ये हा गजरा तुम्ही लावू शकता. आणि जो पानाचा विडा आहे तो आपण घरातील सर्वांनी थोडा थोडा प्रसाद म्हणून खायचा आहे किंवा घरातील कोणत्याही एका व्यक्तीने खाल्ला तरीसुद्धा चालतो. आणि जर तुम्हाला ही ओटीचं साहित्य घरच्या घरी वापरायचं असेल तर तुमच्या सासूबाई, तुमच्या जाऊबाई, तुम्ही हे सगळं साहित्य घरच्या घरी वापरलं तरीसुद्धा चालतं, पण तुमच्या सासरकडचेच माणसं असावेत, तुमच्या गोत्रातले असावेत. तुमच्या माहेरकडच्यांना तुम्ही ही साडी वगैरे किंवा यातील जे काही साहित्य असेल ते तुम्ही नाही देऊ शकत. हे आपल्याच गोत्रातील आणि आपले सासू सासरे सासरकडचे जे लोक असतात त्यांनीच वापरायचं असतं. तर या प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला गौराईची ओटी भरायची आहे. नमस्कार.